घराजवळच असणाऱ्या शेततळ्याच्या कडेला झालेल्या गवतावरती तणनाशक मारणाऱ्या आजोबांकडे पळत गेलेला चार वर्षांचा नातू शेततळ्यामध्ये पडला आणि त्यास धरण्यास गेलेले आजोबासुद्धा शेततळ्याच्या कागदावरून सटकून शेततळ्यामध्ये पडले. या दोघांचाही त्या शेततळ्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी दुपारी दोनच्या सुमारास संगमनेर तालुक्यातील वेल्हाळे शिवारामध्ये घडली आहे. शिवाजी आत्याबा सोनवणे वय वर्ष पासष्ट आणि सार्थक नितीन सोनवणे वय वर्ष तीन, राहणाऱ्या वेल्हाळे, तालुका संगमनेर असं शेततळ्यामध्ये पडून मृत्युमुखी पडलेल्या आजोबा आणि नातवाचं नाव आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की संगमनेर तालुक्यामधील वेल्हाळे शिवारामधील शिवाजी आत्याबा सोनवणे या आपल्या घराच्या पाठीमागे असणाऱ्या स्वतःच्या मालकीच्या शेततळ्याजवळच पावसाने झालेल्या गवतावर तणनाशक मारत होते आणि त्याचवेळी त्यांचा चार वर्षांचा नातू सार्थक हा खेळत खेळत शेततळ्याकडे आला आणि त्यावेळी शेततळ्याच्या गेटचा दरवाजा उघडा होता. त्या गेटमधून सार्थक आत गेला आणि त्या शेततळ्याच्या कागदावरून सटकून शेततळ्यामध्ये पडला. हे दृश्य त्याचे आजोबा शिवाजी सोनवणे यांनी पाहिलं. त्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता धावत जाऊन नातू सार्थकला पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु ते सुद्धा कागदावरून सटकून शेततळ्यामध्ये पडले आणि या घटनेत दोघांचाही मृत्यू झाला. आणि त्यानंतर गावच्या कामगार पोलीस पाटलांनी ही माहिती संगमनेर शहर पोलिसांना दिली. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी येत पंचनामा केला आणि पोहणाऱ्या तरुणांच्या माध्यमातून बुडलेला आजोबा नातवाचा मृतदेह शेततळ्याच्या बाहेर काढला आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचारापूर्वी त्यांच्या दोघांचाही मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जाहीर केलं. वेल्हाळे येथे शोकाकुल वातावरणात आजोबा व नातवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.